नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. चहा वगैरे झाली आणि आताच आलो मुंबईवरून आणि आता आलो आणि फ्रेश वगैरे झालो आणि आता आई बोलते थोडं काम करायचं आहे. वातावरण एकदम छान आहे आज. तर आता चाललो आहे. हे बघा, ही माझी बहीण आंबा घेऊन आली. त्याच्यानंतर इकडे आमचे बैल असतात. हे बघा, आमचा गोटा आहे. हा थोडा मारायला येतो थोडा. टिंग्या टिंग्या खैसून आणूच्यात लाकडा लाकडा. आता चाललो आहे जरा आईसोबत लाकडं आणायला. तर पावसासाठी आहे बघा, पावसामध्ये अशा प्रकारे सगळे डाळून ठेवले जातात प्रॉपरली. सो कसं पावसात मग आमच्याकडे मोस्टली चुलीवरतीच जेवण होतं. गॅस आहे पण चुलीवरतीच जेवण होतं, पण अशा प्रकारे डाळून ठेवली जातात. तर आता आम्ही चाललो आहे वरती, लाकडं आणायचे आहेत, तिकडे फोडून ठेवले आहेत बाबांनी, सो तिथून घेऊन यायचे आहेत. तर हे बघा, वातावरण एकदम छान आहे. सकाळचे सव्वा नऊ वाजता आहेत आणि आमचे काजू वगैरे आहेत सगळे इकडे वरती. सो आपल्याला तिथून असं वरती चढून वरती जायचं आहे आणि सगळी लाकडं जी जेवढी आज शक्य होतील तेवढी खाली उतरायची आहेत. बघा, हे सगळे काजू आहेत इकडे, हे सगळे गावठी काजू आहेत आणि हे सरकारी काजू आहेत, पण तेवढे झाले नाहीत, म्हणजे त्यांना प्रॉपर खत पाणी वगैरे न झाल्यामुळे त्यांची वाढ पण जास्त प्रॉपर झाली नाही आहे. हे बघा, ठीक आहे, आपला टिंगी वरती गेलाय तो बघा. हे सगळी लाकडं आहेत ते आता खाली घेऊन जायचे आहेत. आमची आई साहेब आता भारे बांधते इकडे. कमीच बांध, एवढे मोठे एवढे मोठे. हम्म
एवढा असतो.
आज खरी टेस्ट होणार आहे. बघू किती लाकडं घेऊन जायचे आहेत. हे सगळे फोडायचे आहेत बाजू अजून. एवढीच आहेत, एवढीच आहेत. हे बघा, हे आमची टिंगी आली. टिंगी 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 टिंगी. बघा असं सा चिंदी म्हणतात, चिंदीचेच रोशे आहेत सगळ्या. हे राम,
चल पाठी पडी मारीन बघ. चल होती तिला
हे अडे तू ये, हे आई ये.
दादा
बघ असे भारे बांधतात. यांका भेतळे म्हणतात आमच्या इकडे, भेतळे. असे सगळे त्याला फोडून कुऱ्हाडीने भेतळे बनवतात आणि पेटतात पण चांगले, होय ना आहे. आणि हे सगळं पावसाची तया पूर्वतयारी. पावसामध्ये सुकी लाकडं हे अशा प्रकारे आधीच त्याची तयारी केली जाते. माका बांधतं काय? माका बांधतं बाय. आमचा ऑलरेडी एक भारा घेऊन गेली आहे, आता परत येते. बस झालो. हो टाकलं भारो. हा
मी बोतू टाक गोटा.
यो आता मी घेऊन जात आहे बा. आता हे कर तू टिंग्या. पूजा कधी या? हे टिंग्या, हे टिंग्या, हे टिंग्या, या टिंग्या. आमच्यावर खाय कुठं पण आम्ही गेलो ना, असा सोबत असतो, कसलीच भीती नाही.
ती पण घाल ना बसून.
काय वाटी घाल का एवढी होय.
अरे रवतली.
मंडळी असं झालं आहे, हे सगळे काजू वगैरे दिसत आहेत ना, ते सगळे आजी आजोबांनी लावलेले ते जुने म्हणजे गावठी सगळे काजू ते सगळे आहेत. तर आता कसं झालं आहे सीन की तेवढं उत्पन्न भेटत नाही त्याच्यामधून, म्हणजे जेवढे भेटायला पाहिजे जसं पहिलं भेटायचं तर तेवढं आता भेटत नाही. तर हे आता इकडे सगळी जागा केली आहे यावर्षी. यावेळी बघायचं आहे की कोणतं वेंगुर्ला सात किंवा वेंगुर्ला चार, तुम्ही पण कमेंट करून सांगा की कोणतं वालं चांगलं येतं. तर इथे लावायचं आहे. हे आम्ही गे दोन वर्षापूर्वी लावलेलं हे. आता आता मोहर तर आला आहे, पण आज जळलेला आहे, मोहर जळला आहे. आणि पुढे आई कुठेतरी बोलली की आहे म्हणून. हे बघा इथं आहेत, इथं आहेत. तर यांना यावर्षी खत वगैरे प्रॉपर घालून त्यांना जी वाढ तेवढी म्हणावी तशी झाली नाही त्यांची.
तर मजा येते, म्हणजे गावी खूप मजा येते. थोडं शांत असतं वातावरण, कसली किरकिर नसते आणि आराम असतो. मोस्टली जास्त आराम येतो, थोडा रिफ्रेश रिचार्जिंग होतं, माइंड रिफ्रेश होतं. सो आम्ही आता आहोत आठ दिवस आहोत इथेच, नंतर परत मग मुंबईला. हे बघा इथं हे पडले आहेत, बोंडू पडलेले आहेत, म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात आता धरत नाही काजू. हे बघा, तर अशा प्रकारे आता आलो आहे घरी. हे बघा एवढी सगळी लाकडं आणली आणि अशा प्रकारे डाळून ठेवतात. हे बघा, हे two side hip two side roof तयार केलं आहे वुडन. हे हे आमचं घर आहे, हा वाडा आहे. बा आंबे खात ते. हां हां हा आंबे पण लागले आहेत, पण पिकले नाहीत. शेंबड्या चल बाबा शेळा काढा.